हा.
चालू का?
हां, चालू झालं.
केकतवाडी गावची परिस्थिती बघा, पाणी यायला लागले, नळ्या यायला येईल त्या नगरपालिकेला अर्ज केलेले आहेत नळ्यासाठी. आता 2 ते 3 महिने झालं. तसं तर गाव आमचं 2008ला गेलेलं आहे, आतापर्यंत कोण लक्ष तर देत नाही. लाईटीसाठी अर्ज केले, पोलवर एक बी गावात लाईट नाही. ही फक्त राजकारणी म्हणलं की फक्त मतदानापुरती येणारी कामं आहे ती. नगरपालिकेतली कोण येत नाही ती, ना आमदार येते तर ना खासदार येते तर फोन उचलत नाही ती. केकतवाडी गावचे नगरसेवक येत नाही ती, कोण येत नाही ती, काही बोलत नाही ती, काही नाही. हा करू, दखल घेऊ, बर मग ती परत एक जण ही फोन उचलत नाही. त्यांना जर फक्त पाहिजे असेल फक्त मतदानापुरतं तरी केकतवाडी गावाकडे मतदानापुरतं येऊ नका. तुम्हाला जर केकतवाडी गावाचा विकास करायचा असला तर केकतवाडी गावाकडे या, नाहीतर येऊ नका. नाहीतर आमच्या आम्हाला ग्रामपंचायत आमची दिली तर सगळं सोपं होईल जाईल. आम्हाला आम्हाला सरपंचाला बोलून भांडून काहीतरी घ्यायला येईल. पण नगरपालिकेत आम्ही एवढे अर्ज केले तरी कोणीही दखल घेत नाही. अहो, साधं मॅपवर नाव टाकलं केकतवाडी गाव तर दिसत नाही. साधं नगरपालिकेत विचारलं की हां, अहो, कोणाला विचारलं केकतवाडी गाव कुठं तरी विचारते, गाव पशी जवळ आहे म्हणून सांगावं लागतंय. म्हणजे केकतवाडी गावची किती आलस्था आहे एवढी, म्हणजे केकतवाडी गाव कुठं नाही असं नाही, फक्त मतदानापुरतं हाय असं दिसतंय. परत याचा काही दखल घेत नाही ते. लवकरात लवकर केकतवाडी गावाचा विकास केला पाहिजे.